नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. Share बाजारात झटपट पैसे कमवायचे आहेत का? कमी वेळात जास्त नफा मिळवण्याचं स्वप्न तुम्ही पाहत आहात का? जर हो उत्तर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण intraday trading या संकल्पनेचा सखोल आढावा घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओत आपण कोणते प्रश्न आणि त्याची उत्तरं शोधणार आहोत ते म्हणजे intraday trading म्हणजे काय, लोकांना याचे इतके आकर्षण का वाटते, StopLoss कसा मदत करू शकतो, ब्रोकरसाठी हे intraday ट्रेडर्स का प्रिय असतात, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पण intraday trading हे फायदेशीर आहे की धोकादायक, यातून श्रीमंतीच्या दिशेने वाटचाल होते की मोठ्या तोट्याला सामोरे जावे लागते, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण Share बाजारात यशस्वी होण्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे मागील महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयाला. मित्रांनो, गुंतवणूकदाराला माहिती असायलाच हव्यात अशा Share बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या पुस्तकातील लेखक आहेत स्वामीनाथन अन्नामलाई. यातील महत्त्वाचे मुद्दे आपण आज अभ्यासणार आहोत. यातील प्रकरण 3, हुशार ट्रेडर्ससाठी काही युक्तीच्या गोष्टी intraday बद्दलच्या. दोन प्रकारचे ट्रेडर्स असतात, दैनंदिन व्यवहार करणारे म्हणजेच intraday ट्रेडर्स आणि अल्पमुदतीसाठी गुंतवणूक करणारे शॉर्ट टर्म ट्रेडर्स किंवा हुशार ट्रेडर्स. दैनंदिन व्यवहार करणारे म्हणजे intraday ट्रेडर्स कोण असतात, तर जो एकाच कामकाजाच्या दिवशी एखादी सिक्युरिटी विकत घेतो आणि विकूनही टाकतो त्याला intraday ट्रेडर किंवा दैनंदिन व्यवहार करणारा ट्रेडर असे म्हटले जाते. सहसा अशा लोकांकडे अगदी कमी भांडवल असते आणि ते कर्ज घेऊन किंवा पैसे उसने घेऊन व्यवहार करू शकतात. बाजार जितका वेळ चालू असेल तितका सगळा काळ हे व्यवहार करतात आणि शक्य तितके व्यवहार एकाच दिवसात पूर्ण करायचा म्हणजे खरेदी करून विकूनही टाकणे यांचा प्रयत्न असतो. Intraday ट्रेडर्सला अगदी कमी दलाली मिळते, त्यामुळे त्यांच्या खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांमध्ये जेमतेम नफा मिळतो. हे ट्रेडर Share दलालांचे अतिशय आवडते असतात, कारण हे दिवसभर एक एक व्यवहार करत राहतात आणि त्यामुळे त्यांचा दलाल श्रीमंत होत राहतो. बहुतांश Intraday ट्रेडर्स हे अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजेच 1 मिनिट, 5 मिनिट, 15 मिनिट व्यवहार संपवतात. इतक्या कमी वेळात ते खरेदी करतात आणि विक्रीही करून टाकतात. त्यामुळे काय होते, या कालावधीसाठी निर्माण होणारे एकूण खरेदी विक्रीचे जे तक्ते किंवा चार्ट असतात ते फसवे असतात. त्यांच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू शकत नाही. आता पाहूया StopLoss म्हणजे काय असते. ही संज्ञा Intraday ट्रेडर्समध्ये इतकी लोकप्रिय का झाली आहे? StopLoss हा शब्द आणि Intraday ट्रेडर्स यांचे अतूट नाते आहे. या शब्दाचा अर्थ आहे तोट्याचे प्रमाण मर्यादित करणे. पण वास्तविक पाहता StopLossचा वापर करून न कळतपणे ते तोटाच सहन करत असतात. आपण यासाठी एक उदाहरण पाहू आणि हा मुद्दा स्पष्ट करूया. एक Intraday ट्रेडर एका शेअरची खरेदी रुपये 100ला करतो आणि त्यावर रुपये 98चा StopLoss लावतो, म्हणजे 2 रुपयाचा फरक. जर याच शेअरची किंमत त्या दिवसात रुपये 103पर्यंत गेली तर तो Share विकून टाकायचा असे त्याचे ठरलेले असते. पण अतिशय लहान कालावधीसाठी व्यवहार करत असल्यामुळे आणि बाजाराची दिशा कोणती असेल याचा कधीच अंदाज येत नसल्यामुळे या शेअरची किंमत नक्की किती होईल, चढेल का पडेल हे त्याला पक्के सांगता येत नाही. अशी ही एका परिस्थिती येऊ शकते. तिथे शेअरची किंमत रुपये 98पर्यंत पडू शकते आणि नंतर तोच Share उसळी मारून रुपये 103पर्यंतही जाऊ शकतो. पण अशा वेळी StopLossची वेळ आधी उद्भवते. रुपये 98ची पातळी गाठल्याबरोबर Share विकला जातो आणि रुपये 103ची संधी हुकते. तोटा होतो तो वेगळाच. मी हे स्पष्टपणे सांगतो, पण Intraday Trading म्हणजेच दैनंदिन व्यवहार म्हणजे Share बाजारात पैसे घालवण्याचा अगदी हमखास मार्ग आहे. परंतु जर तुम्ही याचे महत्त्वाचे सूत्र आणि योग्य मार्गदर्शन घेतलं तर तुम्ही यात यशस्वीसुद्धा होऊ शकता. मित्रांनो, यासाठी आम्ही तुमच्यासाठी काही विशेष सुविधा केलेल्या आहेत. मित्रांनो, याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर दिलेली आहे आणि स्क्रीनवर सुद्धा आपल्याला दिसेल. त्या संधीचा लाभ तुम्ही घेऊ शकता, आमच्यासोबत संपर्क करू शकता. तर तुम्ही स्वतः एक जर Intraday ट्रेडर असाल तर स्वतःलाच हे काही प्रश्न विचारा जे मी तुम्हाला इथे सांगतो. एक आर्थिक वर्ष संपताना तुमच्या दैनंदिन व्यवहारांमधून तुम्हाला नफा झाला की नुकसान याचा विचार करा. संगणकासमोर बसून Intraday व्यवहार करण्यात तुम्ही जितका वेळ घालवता त्या प्रमाणात तुम्हाला उत्पन्न मिळाले आहे का? या दैनंदिन व्यवहारातून कोणाची कमाई जास्त झाली, तुमची का तुमच्या दलालाची, हा विचार करा. हे व्यवहार करताना तुमच्या मनाची अवस्था कशी होती? सतत दडपणाखाली होतात का? मित्रांनो, तुमची काळजी ही तुम्हालाच घ्यावी लागेल. तुमचा ब्रोकर हा तुमचा फायदा घेत असतो आणि तुमच्याशी गोड गोड बोलत असतो. कटू सत्य सांगणारे ब्रोकर हे मोजके आणि निराळे असतात. तुमच्या मनाला स्मरून यापैकी प्रत्येक प्रश्नाचे खरं खरं उत्तर शोधा आणि ते या प्रश्नाच्या बद्दल तुम्ही कुठेतरी नोंद करा. यामुळे एक गोष्ट निश्चित होईल, तुम्ही Share बाजारात दैनंदिन व्यवहार करताना काय कमावले आणि काय गमावले याचा निश्चित अंदाज तुम्हाला नक्कीच येणार आहे. प्रिय मित्रांनो, स्वतःचा विकास साधायचा असेल तर काही गोष्टींचा स्वीकार करणे अपरिहार्य आहे. अनेक लोकांना माहीत असते की आपण जे करतोय ते चुकते, पण आपली चूक ते मान्य करायला तयार नसतात. यामुळे त्यांची व्हायला हवी तितकी प्रगती होत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा, Intraday ट्रेडिंगचे आकर्षण लोकांना का वाटत असते? बरेच दलाल Intraday Trading करण्यासाठी फुकट टिप्स देतात, त्यामुळे ग्राहक खरेदी किंवा विक्री करतात. ग्राहकाला फायदा किंवा नुकसान काहीही झाले तरी प्रत्येक खरेदी किंवा विक्रीच्या सौद्यावर दलालाला दलाली मिळतेच. त्यांच्याकडे कमी भांडवल असते, ते Intraday Trading करतात, कारण शेअर्स ताब्यात घेण्याइतके पैसेच त्यांच्याकडे नसतात. अनेक Share दलाल त्यांच्या एकूण उलाढालीवर आधारित वेगवेगळ्या टक्केवारीची दलाली आकारतात. तुम्ही कोणती दलाली कोणत्या टक्क्यावर देता हे तुमच्या ट्रेडिंगच्या ॲपमध्ये कधी पाहिलं आहे का? ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येत नसतील तर आमचा जो बेसिक मोफत कोर्स आहे त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, संपर्क करू शकता. तर अनेक महत्त्वाच्या अशा गोष्टी तुम्हाला त्यात लक्षात येतील की तुम्ही खूप व्यवहार केलेत की फक्त दलालीच कमी होते, तुम्हाला फायदा होईल अशी शाश्वती कोणीच देऊ शकत नाही.
ज्यांच्याकडे खूप रिकामा वेळ असतो ते इंट्रा-डे ट्रेडिंग करतात. वेळ जात नाही म्हणून ते दिवसभर बाजाराकडे डोळे लावून बसतात आणि अखेर भांडवल घालून बसतात. मित्रांनो, इंट्रा-डे ट्रेडिंग करत असाल तर हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. तुम्ही हे करू नका. रोज ट्रेडिंग करू नका. उत्तम संधी येतील त्यांच्यासाठी थांबा. कोणत्याही विश्लेषकाने दिलेल्या टिपवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. छोट्या कालावधीवर आधारित चार्ट्स तयार करून देणाऱ्या कोणत्याही संगणकीय प्रोग्राम किंवा ॲपवर अवलंबून राहू नका. इंट्रा-डे ट्रेडिंग शक्यतो करू नका. नॉलेज नसेल तर अजिबात करू नका. यासाठी भरपूर नॉलेज पाहिजे. इंट्रा-डे टिप्सवर तुमचे कष्टाने मिळवलेले पैसे उधळू नका. एक लक्षात ठेवा की इंट्रा-डे ट्रेडिंग तुम्ही करता आणि त्याचा फायदा तुमच्या दलालाला होत असतो. जास्त कष्ट न करता Share बाजारामध्ये जास्तीत जास्त पैसा कमावता येतो. बऱ्याच इंट्रा-डे ट्रेडर्सची वृत्ती जुगारी स्वरूपाची असते, त्यामुळे त्यांना चटकन पैसे मिळवण्याची इच्छा असते. पण हेही लक्षात ठेवा की जितक्या चटकन पैसे येतात तितक्याच पटकन ते जातातही. कोणताही झटपट मार्ग अनुसरून संपत्ती निर्माण करता येत नाही. इंट्रा-डे ट्रेडिंग ताबडतोब बंद करा आणि खऱ्या अर्थाने पैसे कमवायला लागा. या उपरही तुमची जर इच्छा असेलच तर जे योग्य नॉलेज आहे तज्ज्ञ व्यक्तीकडून आणि योग्य प्रकारचं ते तुम्ही आधी घ्या आणि नंतरच इंट्रा-डे या रिस्की झोनमध्ये तुम्ही उतरा. तर मित्रांनो, इंट्रा-डे ट्रेडिंगचे आकर्षण खूप मोठं आहे, पण वास्तव आणखी मोठं आहे. कमी भांडवल, झटपट नफा आणि जलद गतीने होणारे व्यवहार यामुळे अनेक जण यात आकर्षित होतात. पण सत्य हे आहे की जास्तीत जास्त इंट्रा-डे ट्रेडर्स हे तोट्यात जातात आणि शेवटी फायद्यात राहतात ते फक्त ब्रोकर आणि दलाल. म्हणूनच ट्रेडिंग करण्याआधी योग्य शिक्षण घ्या, मार्केटचं अभ्यासपूर्ण विश्लेषण करणं शिका आणि फुकटच्या टिप्सच्या नादाला लागू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत Share करा आणि अशा आणखी महत्त्वाच्या विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं यावर काय मत आहे? तुम्ही इंट्रा-डे ट्रेडिंग करता का? कधी नफा कधी तोटा झालाय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, याच व्हिडिओचा दुसरा भागसुद्धा येणार आहे, तो म्हणजे इंट्रा-डे ट्रेडरचं नेमकं काय चुकते, त्या चुका समजून घेण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावंच लागेल आणि पुढील भागसुद्धा पाहावाच लागेल. धन्यवाद. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूया.